सुतावरून पोलिसांनी स्वर्ग गाठला,टेलर मार्कवरून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा एका महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने काटा काढल्याची खळबळजनक घटना नुकतीच हडपसर पुणे येथे घडली. नंतर या दोघांनी मृतदेहाचे हातपाय बांधून तो गोणीतून थेट भोर तालुक्यात नीरा नदीच्या पात्रात फेकून दिला. कसलाच पुरावा त्यांनी मागे ठेवला नव्हता. तरीही राजगड तालुका भोर पोलिसांनी अवघ्या आठ तासात मृतदेहाच्या अंगातील शर्टवरील टेलर मार्क आणि त्याच्या हातावरील गोंदणावरून प्रथम त्याची ओळख पटवली. नंतर त्याच्या खुन्यांनाही बेड्या ठोकल्या. योगिता सिद्धेश्वर भिसे, वयवर्ष तीस, राहणार ससाणे नगर, हडपसर, मुळगाव वडगाववाडी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव आणि शिवाजी बसवंत सुतार, वयवर्ष बत्तीस, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव ही आरोपींची, तर सिद्धेश्वर बंडू भिसे, वयवर्ष चाळीस असे मृताचे नाव आहे. योगिताचे सुतार याच्याशी अनैतिक संबंध होते. त्यात सिद्धेश्वर अडथळा निर्माण करत होता. त्यामुळे तो दूर करण्याचे या दोघांनी ठरवले. त्यांनी सिद्धेश्वरचा घरीच गळा आवळून खून केला. नंतर त्याचे हातपाय बांधून प्रेत प्लास्टिकच्या पोत्यात भरले. ते दुचाकीवरून त्यांनी हडपसरहून थेट भोर तालुक्यातील सारोळा गावातील नीरा नदीच्या पात्रात नेऊन टाकले. आता आपला गुन्हा उघड होणार नाही म्हणून ते निवांत झाले. दरम्यान नऊ मार्चला सारोळ्यात नीरा नदी पात्रात गोणीत मृतदेह मिळताच त्या गावात मोठी खळबळ उडाली. त्याची ओळख पटली नव्हती. मात्र मयताच्या अंगावरील शर्टवरील टेलर मार्क आणि हातावरील गोंदणावरून स्थानिक राजगड पोलिसांनी प्रथम मयताची ओळख पटवली. टेलर टॅग हा लोहाराचा होता, त्यामुळे पोलीस तिथे धडकले. तेव्हा त्यांना मयत हा सिद्धेश्वर असून तो हडपसरला राहत असल्याचे कळाले. त्यावर त्यांनी हडपसर गाठले आणि आरोपीपर्यंत पोहोचले. अशा रीतीने खुनानंतर अवघ्या आठ तासातच त्यांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या.
दोन दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा, ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी, त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. ह्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर, मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अणदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं. त्या दोघांचीचा पण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
कारण काय?
प्रायमा फेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असावा. पुढे तपासांती त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघावं लागेल.
मृतदेहाची ओळख कशी?
मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवरनं आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे ह्याची ओळख पटवली. त्याचे जे चुलत भाऊ आहे, त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या अवगत होत गेल्या.
पुण्यात कुठं मारलं होतं त्या आरोपींना? म्हणजे
पुण्यामध्ये काळेपडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये ही फेकण्यात आली.
आरोपी इथंच होता की गावावरून आला होता?
आरोपी गावावरून आला होता.
गावावरून आला. भेटण्यासाठी.
आता हे खूपच लवकर होईल. आज आजच जेमतेम ही पीसी घेतलेली आहे आम्ही आणि मग त्याच्या तपासांती त्याच्यामध्ये निष्पन्न होईल.
डेड बॉडी कसे घेऊन गेले? कधी आलं होतं राहायला आणि कशासाठी, कामासाठी चालू?
हे किती कधीपासून?
दोन.
सुमारे दोन महिन्यापासून आले, कामानिमित्तच राहायला आले.
सर, हा जो मयत आहे हा मिसिंग झाल्यानंतर बेपत्ता झाल्याची काही तक्रार कुठं दाखल झाली होती?
काळेपडळ पोलीस स्टेशनला नऊ तारखेला त्यांच्या मिसेसनी.